नमस्कार निखिल वागळे ओरिजिनल या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत मी अर्थातच निखिल वागळे गेले दोन दिवस आपण लोकसभेतली ऑपरेशन सिंदूरवरची चर्चा ऐकत होतो आता ऑपरेशन सिंदूरकडून महाराष्ट्रातल्या ऑपरेशन हकालपट्टीकडे येऊया महाराष्ट्रात आत्ता या क्षणाला कोणत्याही मंत्र्याची हकालपट्टी होणार नाही अशी परिस्थिती आहे गेल्या आठवड्यात आपण तुम्हाला सांगत होतो बाकीची सुद्धा सांगत होती वृत्तपत्र सांगत होती वेब पोर्टल सांगत होती चॅनल्स सांगत होती की महाराष्ट्र मंत्रिमंडळातून काही मंत्र्यांची गच्छंती होणार आहे संजय राऊत म्हणत होते आठ मंत्र्यांना वगळलं जाईल मी तुम्हाला गेल्या आठवड्यात व्हिडिओमध्ये सांगितलं होतं एकाच वेळेला आठ मंत्र्यांना वगळून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आपल्या पायावर धोंडा पाडून घेणार नाहीत तीन ते चार मंत्री जातील असा अंदाज होता पण आता हे स्पष्ट होते की एकाही मंत्र्याला जावं लागणार नाहीये हो तुम्ही नीट ऐकताय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी सपशेल माघार घेतलेली आहे ज्या मंत्र्यांवर भ्रष्टाचाराचे आरोप आहेत गैरवर्तनाचे आरोप आहे त्यांना काढून टाकावं असं मुख्यमंत्र्यांचं मत होतं असं गेल्या आठवड्यात भारतीय जनता पक्षातली सूत्रं आपल्याला सांगत होती पण आता ही मागणी फडणवीसांनी सोडून दिलेली आहे कोणताही मंत्री वगळला जाणार नाही कोणत्याही मंत्र्यांचं खातं बदललं जाणार नाही फक्त या मंत्र्यांना ताकीद देण्यात आलेली आहे स्पष्ट ताकीद देण्यात आलेली आहे की ही त्यांना शेवटची संधी आहे नेमकी मुख्यमंत्र्यांनी काय ताकीद दिली आणि कुठे दिली ते जरा आपण बघूया आजच्या अनेक वृत्तपत्रांमध्ये ही बातमी आलेली आहे तुम्ही वाचली असेल की मंत्रिमंडळाच्या बैठकीतच मुख्यमंत्र्यांनी ही ताकीद दिलेली आहे मंत्रिमंडळाच्या बैठकीचा अजेंडा असतो कार्यक्रमपत्रिका असते या कार्यक्रमपत्रिकेवरच्या सर्व विषयांवर चर्चा झाल्यावर मुख्यमंत्र्यांनी जे, अधिकार ते मंत्री मंत्री जे अधिकारी मंत्रिमंडळ करण्यासाठी माहिती देण्यासाठी त्या सर्वांना सांगितलं की तुम्ही कृपया बाहेर जा आम्हाला मंत्र्यांशी काही बोलायचं आहे आणि मग जेव्हा हे अधिकारी बाहेर गेले आणि फक्त मंत्री उरले तेव्हा मुख्यमंत्र्यांनी कडक शब्दात अतिशय कडक शब्दात सर्व मंत्र्यांना ताकीद दिली यामध्ये माणिकराव कोकाटे होते यामध्ये संजय शिरसाट होते यामध्ये संजय राठोड होते यामध्ये यामध्ये इतर जे मंत्री आहेत भाजपचे असतील मग त्यामध्ये गिरीश महाजन असतील किंवा जयकुमार गोरे असतील हे मंत्री होते सर्व मंत्र्यांकडे बघून मुख्यमंत्र्यांनी हा इशारा दिला ते असं असं म्हणा काय म्हणाले मी तुम्हाला वाचून दाखवतो तुमच्या या उत्सापतींमुळे सरकारची बदनामी होते आहे म्हणजे मंत्र्यांच्या उसाहतीमुळे सरकारची बदनामी होते तुमच्या बेडरूममध्ये चित्रीकरण होतं पण त्याचं भान तुम्हाला नाही हे संजय शिरसाटांची साठी होतं खास सभागृहात कॅमेरे आहेत राज्यातली सर्व तुम्हाला जनता तुम्हाला पाहते आहे पण तुम्ही मे मोबाईलवर गेम खेळताना काळजी घ्यायला नको का हे माणिकराव कोकणींसाठी होतं कोणतेही वक्तव्य करताना आपण मंत्री आहोत सरकारच्या प्रतिमेला धक्का पोहोचेल समाजात आपली बदनामी होईल याच भानही तुम्ही ठेवत नाही असं मुख्यमंत्री म्हणाले स्पष्ट शब्दात मुख्यमंत्र्यांनी ही नाराजी व्यक्त केली आहे आणि ही तुम्हाला शेवटची संधी आहे अखेरची संधी आहे यापुढे जी काय कारवाई तुमच्यावर करायची तेव्हा तुमच्याशी चर्चा करायलाही कोणी येणार नाही आम्ही स्पष्टपणे कारवाई करू मुख्यमंत्र्यांनी अक्षरशः दमच दिला आपण टाकीद वगैरे शब्द वापरतो पण हा मुख्यमंत्र्यांनी आपल्या मंत्रिमंडळातल्या सहकाऱ्यांना विशेषतः ज्यांच्यावर आरोप आहेत भ्रष्टाचाराचे गैरवर्तनाचे या सर्व सहकाऱ्यांना दिलेला दमच होता मी म्हटल्याप्रमाणे यामध्ये माणिकराव कोकाटेंपासून गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्यापर्यंत सर्व मंत्री येतात मुख्यमंत्र्यांचं बोलून झाल्यावर उपमुख्यमंत्री शिंदे एकनाथ शिंदेही बोलले एकनाथ शिंदेनी संजय शिरसाट यांची कानुगडणी केली गृहराज्यमंत्री डान्सबार चालवतात त्यांच्यावर पोलीस कारवाई करतात योगेश कदम यांच्यासाठी हे अजिबात शोभादायक नाही असंही ते म्हणाले आणि तुमच्या बेडरूममध्ये चित्रीकरण होतं याचं तुम्हाला भान नाही हा काय प्रकार आहे असा प्रश्न एकनाथ शिंदे मुख्यमंत्र्यानंतर एकनाथ शिंदे पण दोघांनी ताकीद दिली अजित पवारांनी आपली ताकीद ताकी आधीच दिली होती त्यांनी माणिकराव मंत्रिमंडळाच्या बैठकीत अपमान होऊ नये याचं भान बाळगलं त्यांनी आपल्या अँटी चेंबरमध्ये माणिकराव कोकाटेंना मंत्रिमंडळाच्या बैठकी आधी बोलवलं आणि ते कडक शब्दात त्यांना इशारा दिला की पुढच्या वेळेला अशी चूक तुमच्या हातून घडली तर तुम्हाला मंत्रिमंडळातून काढलं जाईल म्हणजे बघा आठ दिवस सतत हवा होती की हा मंत्री जाणार तो मंत्री जाणार चार मंत्री जाणार की आठ मंत्री जाणार ही चर्चा होती पण शेवटी कार्यक्षमतेचा दावा करणाऱ्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना माघार घ्यावी लागलेली आहे इंटरेस्टिंग आहे दोन हजार चौदा ते एकोणीस मुख्यमंत्री असणं आणि आत्ता मुख्यमंत्री असणं यामध्ये फरक काय आहे हे फडणवीसांच्या लक्षात आलं असेल खरं तर यावेळेला भारतीय जनता पक्षाला विक्रमी यश दिलं होतं मतदारांनी एकशे सदतीस आमदार निवडून आले होते त्यांना फक्त एकशे सदतीस आमदार निवडून आल्यावर फक्त आठ फक्त सात आणि सात चौदा म्हणजे एकशे चव्वेचाळीस पंचेचाळीस आठ आमदारांची कमी आहे बहुमतांसाठी त्यांना खरं तर शिंदेंचीही गरज नाही अजित पवारांचीही गरज नाही अपक्ष आमदारांच्या मदतीने ते बहुमत सिद्ध करू शकतात पण तरीसुद्धा त्यांनी अजित पवारांना बरोबर घेतलं ते बरोबर ठेवलं एकनाथ शिंदेना बरोबर घेतलं त्यांनाही बरोबर ठेवलं सगळे मानापमान सहन करून आणि आता भ्रष्टाचाराचे आरोप असलेल्या मंत्र्यांना काढण्याचा अधिकारही देवेंद्र फडणवीस यांच्या हातात राहिलेला नाही ही अवस्था आहे देवेंद्र फडणवीस दिल्लीला गेले होते त्यांनी अमित शहाशी बोलणी केली अमित शहानी त्यांना काय सांगितलं हे फडणवीसांनी कोणालाही सांगितलेलं नाही पण आता सध्या तरी महापालिका निवडणुका तोंडावर असताना पाच सहा महिन्यावर असताना तुम्ही एकनाथ शिंदेना आणि अजित पवारांना दुखू नये असा सल्ला आम्ही देवेंद्र फडणवीसांना दिला असावा दुसऱ्या बाजूला अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांचाही दबाव फडणवीसांवर होता अजित पवार आणि फडणवीसांना थेट विचारलं असणार की दरवेळेला आमच्याच मंत्र्याचा बळी का दिला जातो धनंजय मुंडेंवर गंभीर आरोप होते म्हणून मी त्यांचा बळी दिला पण आता कोर्टाने त्यांना एका प्रकरणामध्ये चिट दिलेली आहे मी काय त्यांना परत घेण्याचा आग्रह सध्या तरी धरत नाहीये पण पुन्हा माणिकराव कोकाटे म्हणजे आमच्याच पक्षाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे मंत्री त्यांनी अशी गंभीर चूक काय केली असं तुम्हाला वाटतं तोपर्यंत अजित पवार दबाव, परेंता परेंता। हा दबाव फडणवीसांपर्यंत आणेपर्यंत विधिमंडळ कार्यालयातला हा अहवाल आला नव्हता त्यामध्ये माणिकराव कोकाटे आता जो अहवाल प्रसिद्ध झालाय किंवा बाहेर पडला आहे बाहेर फुटलाय म्हणा रोहित पवारांनी तो फोडलाय असं म्हणा किंवा इतर आमदारांनी फोडलाय त्यामध्ये जवळजवळ बावीस मिनटं हे माणिकराव कोकाटे रमी खेळत होते असं सिद्ध झालेलं आहे बेचाळीस सेकंद खेळत नव्हते काही वेळासाठी काही सेकंदासाठी ते त्या रमीवर गेलेले नव्हते ते, गेलेल ते विधान विधानसभेतली बावीस मिनिटं जेव्हा मंत्र्यांनी काम करावं ऐकावं लक्ष द्यावं अशी अपेक्षा आहे ही जुगार खेळत होते रमी खेळत होते लक्षात घ्या तरी सुद्धा अजित पवारांनी माणिकराव कोकाटेंना काढायला परवानगी दिली नाहीये कारण अजित पवारांना भीती वाटते की अशा प्रकारे आपण जर फडणवीसांचं दरवेळेला ऐकलो तर आपला जो अधिकार आहे तो पूर्णपणे संपून जाईल हे लक्षात घ्या अजित पवारांच्या टीममध्ये म्हणजे त्यांच्या मंत्र्यांच्या टीममध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या अनेक मंत्री असे आहेत की ज्यांच्यावर गंभीर आरोप आहेत दरवेळेला भारतीय जनता पक्ष कुणाला तरी टार्गेट करेल आणि त्याचा राजीनामा घ्या म्हणून आपल्याला सांगेल तर आपण कसं स्वीकारणार असा प्रश्न अजित पवारांसमोर होता अजित पवारांचे ज्येष्ठ सहकारी आहेत सुनील तटकरे प्रफुल्ल पटेल यांनी सुद्धा अजित पवारांना सल्ला दिला की यावेळेला तुम्ही झुकू नका माणिकराव कोकाटेंना ताकीद द्या पण माणिकराव कोकाटेंचा राजीनामा घेऊ नका किंवा त्यांचं खातं बदलू नका उलट त्यांच्याकडून चांगलं काम करून घ्या यावेळेला अजिबात झुकायचं नाही असं अजित पवारांनी ठरवलं आणि फडणवीसांना माघार घ्यावी लागली दुसऱ्या बाजूला एकनाथ शिंदेंनी फडणवीसांची काही बोलण्याआधीच हे ठरवलं होतं की आपण संजय शिरसाट यांच्या पाठीशी उभं राहायचं संजय शिरसाट हे एकनाथ शिंदे यांचे अतिशय निकटवर्ती आहेत त्यांना जर काढलं असतं थेट धक्का एकनाथ शिंदेना बसला असता तिथे गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या बारचं प्रकरण चिघळलं होतं आणि हे कसं चिघळलं हे आता बाहेर आलेलं आहे मुख्यमंत्री किंवा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आदेशानेच योगेश कदम यांच्या बारवर सावली बारवर धाट टाकण्यात आली असं आता उघडपणे बोललं जात आहे म्हणजे गृहराज्यमंत्र्यांना अडचणीत आणण्यामध्ये मुख्यमंत्र्यांचाच पुढाकार होता मुख्यमंत्र्यांनी जर अडचणीत आणलं आणि मुख्यमंत्र्यांनीच जर ही कागदपत्र अनिल परब यांना दिली असतील तर एकनाथ शिंदे यांच्या मनात शंका निर्माण होणं स्वाभाविक आहे ते मुख्यमंत्र्यांशी बोलण्याआधी योगेश कदम यांच्या एका कार्यक्रमात गेले आणि तिथे योगेश कदम यांना त्यांनी जाहीर आश्वासन दिलं की मी तुमच्या पाठीशी आहे बघा एक मंत्री गडबड करतो बार चालवतो तो अनेक वर्षांपासून ते बार चालवत आहेत पण बार चालवणं हा काय गुन्हा नाही आहे कारण तो लायसन बार आहे तिथे सरकारी परवाना त्यांनी मिळवलेला आहे पण त्या बारमधून पिकअप केल्या जातात मुली तो पिकअप पॉईंट आहे तिथून ग्राहकांना मुली पुरवल्या जातात असा गंभीर आरोप अनिल परब यांनी केला होता हा आरोप केवळ भाजपच्या दृष्टीने गंभीर नाही तर मंत्रिमंडळाच्या एकूण नैतिकतेच्या दृष्टीने सुद्धा गंभीर आहे मंत्री जर गै बेकायदेशीर अशा प्रकारे कृत्य बारमध्ये करत असेल तर त्याला मंत्रिमंडळात ठेवायचं की नाही हा निर्णय घेण्याचा अधिकार मुख्यमंत्र्याचा आहे पण एकनाथ शिंदे यांनी यावेळेला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना हा अधिकार वापरू दिलेला नाही आहे यावेळेला जर तुम्ही हा अधिकार वापराल तर आमचे लोकसुद्धा शांत बसणार नाहीत असा इशारा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष इशारा एकनाथ शिंदेनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिला आणि त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांचा नाईलाज झाला असं आता सांगितलं जात आहे एक गोष्ट तुम्हाला सांगतो भारतीय जनता पक्षाचे काही मंत्री आहेत त्यांच्या विरुद्ध सुद्धा आरोप आहेत गिरीश महाजन यांच्यावर हनी ट्रॅपचा गंभीर आरोप आहे गिरीश महाजनांचा हनी ट्रॅपमध्ये रोल काय भूमिका काय ज्या प्रफुल्ल लोढाला पकडलंय त्यांचे आणि गिरीश महाजन यांचे नेमके काय संबंध होते गिरीश महाजन यांच्या संपत्तीच्या बातम्या सुद्धा बाहेर येत आहेत त्यामुळे गिरीश महाजन हे वादग्रस्त व्यक्तिमत्व झालेले आहेत नाशिकमधल्या गुंड्यांना पक्षात आणण्यामध्ये त्यांनी मोठी भूमिका बजावलेली आहे पण दुसऱ्या बाजूला ते देवेंद्र फडणवीसांचे हनुमान आहेत त्यांना तुम्ही काढणार का असा प्रश्न देवेंद्र फडणवीसांना विचारला तर देवेंद्र फडणवीसांची अडचण होईल दुसऱ्या बाजूला भाजपचे आणखी एक मंत्री जे पूर्वी काँग्रेसमध्येच होते जयकुमार गोरे यांच्या विरुद्ध सुद्धा गंभीर आरोप आहे जर अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या मंत्र्यांना काढायचं जर शिंदेच्या मंत्र्यांना काढायचं तर भाजपच्या मंत्र्यांचा अपवाद का करायचा हा प्रश्न अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांनी देवेंद्र फडणवीसांना निश्चितपणे विचारला असणार त्यामुळे आपल्या हनुमानावर कारवाई करवाई, करवाई करायची का आपले जे संकटमोचक ज्यांना म्हणतात गिरीश महाजन त्या गिरीश महाजनांना मंत्रिमंडळाच्या बाहेर बसवायचं का हा खरा प्रश्न होता आणि गिरीश महाजनांना मंत्रिमंडळाबाहेर बसवणं सोपं नाही याचं कारण संकटमोचक म्हणून गिरीश महाजनांनी अनेक उपद्व्याप केलेले आहेत अनेक उद्योग केलेले आहेत फडणवीसांची अनेक गुपित त्यांना माहिती आहेत तेव्हा अशा माणसाला मंत्रिमंडळातून बाहेर बसवलं तर तो स्वस्त बसेल अशी परिस्थिती नाही त्यामुळे फडणवीसांची चारही बाजूनी कोंडी झाली जरी अमित शहानी त्यांना हा सल्ला दिला होता की तुम्ही महापालिका इलेक्शन पर्यंत थांबा नंतर काय ते करा तरी सुद्धा फडणवीसांनी हा जो आजचा निर्णय घेतलेला आहे फक्त ताकीद द्यायचा फक्त दम द्यायचा हा नाराजीनेच घेतलेला आहे याचं कारण फडणवीसांच्या स्वच्छ प्रतिमेवर तथाकथित स्वच्छ प्रतिमेवर फडणवीसांची प्रतिमा स्वच्छ आहे असं मी मानत नाही पण भाजपवाले मानतात की फडणवीस हे उत्तम प्रशासक आहेत त्यांची प्रतिमा स्वच्छ आहे ते या प्रतिमेला हा आजचा जो निर्णय आहे किंवा आजची जी माघार आहे फडणवीसांची हा शंभर टक्के कलंक आहे कारण फडणवीस मंत्र्यांवर भ्रष्टाचाराचे आरोप असतानाही गैरव्यवहाराचे आरोप असतानाही गैरवर्तनाचे आरोप असतानाही त्यांच्यावर कारवाई करू शकत नाही हे आजच्या निर्णयाने दिसलेलं आहे फडणवीसांचा एका दृष्टीने हा पराभव आहे दोन हजार चौदा ते एकोणीस राज्य चालवताना फडणवीस आपली प्रतिमा उज्ज्वल आहे असं सांगत होते आपण चांगले प्रशासक आहोत असं सांगत होते पण असे भ्रष्ट मंत्री मंत्रिमंडळात घेऊन प्रशासन चांगलं कसं होणार या प्रश्नाचं उत्तर आता त्यांना द्यावं लागेल एकूण फडणवीसांच्या प्रतिमेला या त्यांच्या माघारीमुळे मोठा धणका बसलेला आहे हे मान्यच करायला लागेल हे भाजपवाल्याने मान्य करायला लागेल यातून कसं सुटायचं महापालिका निवडणुकीनंतर शिंदेच्या दबावातून अजितदादांच्या दबावातून कसं सुटायचं याचा विचार करावा लागेल नाहीतर दोन हजार एकोणतीसला शतप्रतिशत भाजपची जी घोषणा अमित शहानी केली आहे ती अंमलात येणं कठीण आहे हे लक्षात ठेवा कारण अशा प्रकारे फडणवीस जर दबत गेले आज बघा भाजपकडे अठ्ठावीस एकोणतीस टक्के मतं आहेत उरलेली जी मतं आहेत ती अजित पवारांची आणि आणि शिंदेची आहेत म्हणजे शिंदेची दहा बारा टक्के मतं आणि अजित पवारांची काही मतं अशी मिळून हे जी ही जी महायुती आहे ती पंचेचाळीस टक्क्याच्या वर जाते आज जा अजित पवारांची मतं गमावली शिंदेंची मतं गमावली तर भारतीय जनता पक्ष अडचणीत येऊ शकतो त्यामुळे अजितदादांना न जुमानता एकनाथ शिंदेना न जुमानता त्यांच्या मंत्र्यांवर कारवाई करायची हिंमत फडणवीस दाखवू शकलेले नाहीत पण मी तुम्हाला सांगतो हे प्रकरण इतक्या लवकर शमेल अशी शक्यता नाही याचं कारण अजितदादांनी छावा या संघटनेला असं आश्वासन दिलं होतं ज्या छावाच्या कार्यकर्त्यांना मारहाण करण्यात आली राष्ट्रवादीच्या अजितदादांच्या राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांकडून त्या छावा या संघटनेला आश्वासन दिलं होतं की मंगळवारपर्यंत म्हणजे कालपर्यंत आपण माणिकराव कोकाटे यांच्याबाबतचा काही निर्णय घेऊ पण अजितदादांनी तो निर्णय घेतला नाही ताकदीवर भागवलं आज छावा या संघटनेने पत्रकार परिषद घेतली आणि अजितदादांच्या या निर्णयाला विरोध करायचं ठरवलंय त्यामुळे आता महाराष्ट्रात काय घडामोडी घडतात छावा ही मराठा समाजाचीच संघटना आहे ते जर अजितदादांविरुद्ध आंदोलन करणार असतील तर अजितदादा पुन्हा अडचणीत येऊ शकतात दुसऱ्या बाजूला एकनाथ शिंदे यांच्या मंत्र्यांच्या नव्या भानगडी बाहेर येत आहेत तुम्ही लक्षात घ्या वसई विरारचे जे आयुक्त आहेत म्हणजे आता माजी आयुक्त परवाच ते निवृत्त झालेले आहेत त्यांच्यावर ईडीची धाड पडलेली आहे त्यांच्या निकटवर्तीयांकडे कोट्यवधी रुपये सापडलेले आहेत अशा बातम्या आलेल्या आहेत नेमकं हे काय प्रकरण आहे आयुक्तांच्या घरावर अशी धाड कशी काय पडली आणि ते सुद्धा निवृत्त आहेत त्यांच्या घरावर हा आयुक्त कुणाच्या जवळ होता हे जर तपासलं तर लक्षात येतं की एकनाथ शिंदेंच्या एका मंत्र्यांचा हा आयुक्त निकटवर्तीय होता आणि त्याच्यावरच ईडीची धाड पडली आहे तेव्हा तुम्हाला वाटतं तेवढं प्रकरण सोपं नाही ते, वा ते, ते गुंतागुंतीचं आहे एकनाथ शिंदेचे संजय शिरसाट संजय राठोड योगेश कदम एवढेच नाही तर दादा भुसेन सकट आणखी काही मंत्री अडचणीत येण्याची शक्यता आहे त्यामुळे आत्ता जरी ताकदीवर भागलं असलं तरी हे मंत्रिमंडळ स्थिरावलं आहे शांत झालंय काम करू लागलंय असं मात्र म्हणता येणार नाही फडणवीसांनी माघार घेतली आहे पण ही माघार कुठपर्यंत जाईल फडणवीस किती दिवस शांत बसतील शिंदे आणि अजितदादा यांचा दबाव ते महापालिका निवडणुकीपर्यंत कदाचित मान्य करतील पण त्यानंतर काय हा प्रश्न या मंत्रिमंडळाला अस्थिर करणार आहे नैतिकतेच्या बाबतीत तर दिवाळखोरीच झालेली आहे मंत्रिमंडळाची आणि फडणवीस यांचा प्रतिमा मी म्हटल्याप्रमाणे कलंकित झालेली आहे तेव्हा आज जरी हे मंत्री वाचले असले तरी भविष्य काळात काय होईल या मंत्र्यांचं हे आज सांगता येणार नाही आता आपल्याला वाट बघावी लागेल महापालिका निवडणुकापर्यंत आज इथेच थांबूया निखिल वागळे ओरिजिनल हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका हे चॅनल विनामूल्य आहे बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर बना हा व्हिडिओ शेअर करा हा व्हिडिओ व्हायरल करा आज एवढंच पुरे धन्यवाद वेरी मच